महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी बाभुळगाव येथे सभा आयोजित करण्यात आली. अध्यक्ष महादेवराव वासे यांच्या मार्गदर्शनाखाली सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी पूजनीय भिक्खू संघाच्या अध्यक्षतेखाली एक दिवसीय धरणे आंदोलन करण्याचा निर्णय घेण्यात आला. सम्राट बनसोड, राहुल विहिरे, विनोद वासे यांच्यासह अनेक मान्यवरांनी आंदोलन यशस्वी करण्याचे आवाहन केले. सभेचे आयोजन दिलीप वाघमारे यांनी केले असून आंदोलनाची प्रमुख जबाबदारी भंते राहुल थेरो सांभाळणार आहेत.
जय भीम, सर्वांना जय भीम. आज गेल्या तीन तारखेपासून, गेल्या बारा फेब्रुवारीपासून या धरणे आंदोलनाला सुरुवात आहे. धरणे आंदोलन यासाठी आहे की महाबोधी महाविहार हे मुक्त व्हायला पाहिजे. जो एकोणीसशे एकोणपन्नास जो ॲक्ट आहे आणि एकोणीसशे एकोणपन्नास ॲक्ट रद्द करून नवीन कायद्यात तरतूद करून हे आमचं महाबोधी बुद्ध विहार बौद्धांच्या ताब्यात द्या द्यायला पाहिजे आणि ते दे द्यायला पाहिजे. जोपर्यंत आम्हाला ते महाबोधी विहार मिळणार नाही तोपर्यंत आमचं आंदोलन हे सुरूच राहणार आहे. त्यानिमित्ताने दिनांक सत्तावीस तीन सत्तावीस तीन दोन हजार पंचवीसला बाभुळगाव तालुक्यामध्ये जनसमुदाय जमवून या आंदोलनाला सुरुवात होत आहे. चांगल्या तऱ्हेने आमची माग एकच आहे की आमचं महाबोधी विहार आमच्या बौद्धाच्या ताब्यात द्यावं. आम्ही इथं दुसरी मागणी कोणतीही नाही. जे सरकार झोपलेलं आहे, झोपलेल्या सरकारला जागृत करण्यासाठी आमचं हे बौद्ध लोकांचं धरणे आंदोलन चालू आहे. जोपर्यंत महाबोधी विहार मुक्त होत नाही तोपर्यंत हे आंदोलन बंद होणार नाही.
maharashtra TV twenty four करिता करामत अली, बाभुळगाव.